एकच यहोवा देव आहे व त्याने येशू ख्रिस्ताला जगाच्या मुक्तीसाठी मुक्तिदाता म्हणून पाठवले व त्याला युगानुयुगाचा याजक केले आहे. स्तोत्रसंहिता 22 ओवी 22 ते 31. स्तोत्रसंहितामध्ये दावीद म्हणतो, मी आपल्या भावांना यहोवा परमेश्वरा तुझे नाव सांगेन, सभेमध्ये मी तुला स्तवीन. जे यहोवाचे भय धरतात ते तुम्ही यहोवाला स्तवा. याकोबाचे सर्व वंशज हो, तुम्ही यहोवा देवाला थोर माना. इस्रायलचे सर्व वंशज हो, तुम्ही यहोवा देवाचा धाक धरा. कारण त्याने दुःखितांचे दुःख तुच्छ मानले नाही व त्याची किळस केली नाही, आणि त्याने आपले मुख त्याच्यापासून लपवले नाही. तर जेव्हा पीडिताने आरोळी केली तेव्हा यहोवा देवाने त्याचे ऐकले. मोठ्या सभेत आम्ही यहोवा देवाच्या नावाची प्रशंसा करू. त्याचे भय धरणाऱ्यापुढे ते आपले नवस फेडतील. दीन जेवतील व तृप्त होतील. यहोवाला जे शोधतात तेच त्याची स्तुती करतील. आपले हृदय सदा यहोवा देवाची स्तुती करतील. पृथ्वीच्या सर्व सीमा आठवण करतील. तूच खरा परमेश्वर आहे. त्यामुळे ते यहोवा देवाकडे वळतील आणि जगातील सर्व कुळे यहोवा देवापुढे नमन करतील. कारण राज्य यहोवा देवाचेच आहे आणि जगावर अधिकार करणारा तोच आहे. पृथ्वीतले सर्व थोर लोक जेवतील व यहोवा देवाला नमन करतील. जे धुळीस मिळणारे ते सर्व त्याच्यापुढे वाकतील. ज्यांना आपला जीव वाचवता येत नाही ते सर्व यहोवा देवाचरणी शरण येतील. त्याची संताने यहोवा देवाची सेवा करतील व ते यहोवा देवाविषयी पुढल्या पिढीला कळवतील व ते येतील आणि जे लोक पुढे जन्मतील त्यांना यहोवा हाच खरा देव आहे असे कळवतील व तो न्यायी आहे व त्याने सर्व निर्माण केलेले आहे असे सर्वांना कळवतील. ते त्याचे न्यायीपण प्रकट करतील आणि यहोवा देवानेच हे केले आहे असे ते मानतील. यहोवा देवाने मशिया म्हणजे येशू ख्रिस्ताला मानवजातीच्या मुक्तीसाठी कोकरा म्हणून पाठवले व त्याला मानवजातीच्या पापासाठी यहोवा देवाने अर्पण करून घेतले व त्याला युगानुयुगाचा याजक म्हणून नेमले. व जी मानवजात यहोवा देव हा एकच खरा परमेश्वर आहे व येशू ख्रिस्त त्याचा पुत्र व मुक्तिदाता म्हणून त्याचे मानवजातीसाठी दिला व जे त्याच्यावर व यहोवा देवावर विश्वास ठेवतात त्यांना देवाची लेकरे होण्याचा मान दिला आहे. येशू ख्रिस्त आपल्याला भाऊ म्हणतो व मित्रही म्हणतो. म्हणून आपण एकच यहोवा देवाला त्याच्या आज्ञा व नियम पाळून भजूया व आपल्या विनंत्या यहोवा देवाबापाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे आपल्या सर्व विनंत्या यहोवा देव मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.